नमस्कार, मी प्रज्ञा. आपण जे जगतो तो काळच असतो. तो सतत भविष्यकाळात धावत असतो, भूतकाळ मागे पडत असतो. या काळात अनेक घटना घडून जात असतात, त्याचे परिणामही आपल्यावर होत असतात. याच धर्तीवर मी कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे काळ. वादळं आली गेली, वादळं आली गेली तरी कधीच निराश व्हायचं नसतं. वादळं आली गेली तरी कधीच निराश व्हायचं नसतं. धीर धरायचा असतो, कारण उधळल्या गेलेल्या त्या स्वप्नांना साकारायला काळ यायचा असतो. कारण उधळल्या गेलेल्या स्वप्नांना साकारायला काळ यायचा असतो. काळालाही थोडा वेळ द्यायचा असतो. काळालाही थोडा वेळ द्यायचा असतो, कारण तोही अखंड चालतच असतो. कारण तोही अखंड चालतच असतो. आल्या काळाचं मात्र स्वागत करायचं असतं. वेळेलासुद्धा नेहमी आपलंच बनवायचं असतं. काळाचंसुद्धा स्वागत करायचं असतं आणि वेळेलासुद्धा आपलंच बनवायचं असतं. आपल्या बनलेल्या काळाला नेहमीच सुख द्यायचं असतं. आपल्या बनलेल्या काळाला नेहमीच सुख द्यायचं असतं. आपणही त्याने दिलेलं सुख खुशीतच स्वीकारायचं असतं. आपणही त्याने दिलेलं सुख खुशीतच स्वीकारायचं असतं. म्हणूनच धीर धरायचा असतो, कारण उधळलेल्या गेल्या स्वप्नांना साकारायला पुन्हा काळच यायचा असतो. धन्यवाद.